आज आपण बनवतोय गवाराच्या शेंगांची कोरडी भाजी. ही भाजी अगदी साधी सोपी पद्धतीत आपण बनवणार आहे. तर ही भाजी आपण कशी बनवली ते लगेच बघू. नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत. तर वेळ न घालवता लगेच ही भाजी आपण कशी बनवली ती बघूया. तर let's go. तर आज आपण बनवतोय गवाराच्या शेंगा. ह्या गवाराच्या शेंगा मी बाजारातून छान अशा मस्तपैकी ताज्या आणलेल्या आहेत. तर मी यांना छान असं पहिल्यांदा निवडून घेतलं, नंतर त्यांना असं तोडून घेतलेलं आहे छान आकारात असं. आणि आता मी त्यांना मस्तपैकी 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलं आणि नंतर आता कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. तर पाणी छान गरम झालेलं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये आपण ह्या शेंगा टाकून देऊ. 250 ग्रॅम ह्या शेंगा आहेत, म्हणजे पावशेर. आणि आता त्याच्यात थोडंसं असं मीठ टाकू, म्हणजे छान अशी चव येईल भाजीला आणि पंचट अशी लागत नाही मग. आणि आता त्यांना मिक्स करून घेऊ आणि यांना शिजू देऊ आपण. छान असं झाकण ठेवून देऊ त्याच्यावरती आणि शिजू देऊ. तर आता एका साईडला आता आपल्याला काय करायचं आहे की तव्यावरती शेंगदाणे भाजायचे आहे. तर आपल्याला हे जरा मी जास्त शेंगदाणे घेत आहे, कारण की मी प्रत्येक वेळी जेव्हा शेंगदाण्याचं कूट बनवते तेव्हा जास्तच बनवून ठेवते, कारण इतर भाजीसाठी सुद्धा आपल्याला ते शेंगदाण्याचं कूट लगेच असं उपयोगात पडते आणि महिनाभर छान राहते. शेंगदाण्याचं कूट मस्तपैकी डब्यात भरून ठेवायचं आणि कोरडी भाजी करायची असली आपल्याला तेव्हा आपण टाकू शकतो. तर आता इथे छान असे शेंगदाणे मस्तपैकी असे भाजून झालेले आहेत आणि हे शेंगदाणे मी मस्तपैकी असे काढून घेते. तर बघून घेऊ आता की आपण आपल्या ह्या शेंगा शिजलेल्या आहेत का. तर हो, हे बघा छान अशा शिजलेल्या आहेत, दाबून बघायच्या, मस्त अशा मऊ शिजलेल्या आहेत ह्या शेंगा. आता ह्या शेंगांमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. तरी मी कमी पाणी टाकलं होतं तर ते सर्व आटून गेलेलं आहे. आणि जर तुमच्या कढईमध्ये पाणी असेल तर ते छान असं चाळणीने गाळून घ्यायचं. आपल्याला कोरडी भाजी करायची आहे म्हणून पाणी काढून घ्यायचं. आणि आता आपल्याला आता कढई ठेवायची आहे आणि मी इथे कढई ठेवलेली आहे आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. तरी मी इथे साधारण 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर इथे टाकायची आहे मोहरी आणि थोडं जिरं टाकायचं आहे. जिरं मोहरी टाकल्यानंतर जिरं छान फुलल्यानंतर आता इथे आपल्याला लसणाचे पाकळ्या आहेत, त्या मी इथे छान अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत लसणाच्या पाकळ्या. तर 2 ते 3 आहेत ह्या आणि त्यांनासुद्धा लाल होऊ द्यायचं मस्तपैकी असं. आणि ते छान असं लाल ब्राऊन वगैरे झाल्यावरती आता आपल्याला इथे टाकायचे आहेत ह्या शेंगा. तर ह्या आपण उकडलेल्या होत्या त्याच ह्या शेंगा आपल्याला इथे याच्यात टाकायच्या आहे. मस्तपैकी अशा तेलामध्ये करपून जातात त्या आणि मस्त अशा स्वादिष्ट अशा बनल्या जातात आणि डब्यावरती नेण्यासाठी किंवा आपल्याला कोरडी भाजी खूप छान आहे. तर इथे मी टाकत आहे 1 चमचा लाल मिरची पावडर, तरीही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर 1 चमचा मिरची पावडर टाकल्यानंतर इथे आता आपल्याला हळद टाकायची आहे आणि हळद टाकल्यानंतर इथे चवीनुसार आता आपण मीठ टाकून घेऊ. आधीसुद्धा आपण शेंगा शिजवताना मीठ टाकलेलं होतं, तर थोडं अंदाजानेच टाकायचं. तर मिक्स करून घेऊ आता आपण आणि मिक्स झाल्यानंतर आता मस्तपैकी अशी ही कोरडी भाजी छान अशी आपण लाल भाजी करत आहे, बनवत आहे. तर मस्त अशी ती डब्यावरती नेण्यासाठी किंवा मुलांनासुद्धा खूप अशी आवडेल. तर आता आपण ते मी छान अशी ती आपण लाल मिरची पावडर टाकल्यानंतर छान शेंगां होऊ द्यायच्या, म्हणजे छान असं त्याला मिक्स होते लाल मिरची पावडर ही. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर एकदम भारी असा मस्तपैकी असा ही भाजी दिसत आहे आणि आता जवळपास ही तयारच झालेली आहे. तर आता इथे मस्तपैकी आता मी टाकणार आहे माझ्या आवडती हिरवीगार अशी ही कोथिंबीर. आता आपण कोथिंबीर टाकल्यानंतर ही भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.